चाल दखल करते का असं?
सरकारी वकील धर्माधिकारी हे सुप्रीम कोर्टासमोर वारंवार मेन्शन करतात, पण सुप्रीम कोर्ट दाद घ्यायला तयार नाही. खरं तर हाय पॉवर कमिटीकडे वनतारा आणि नांदणी मठ हे दोघे मिळून जाणार होते, परंतु मुख्यमंत्र्यांच्या सूचनेवरून सरकारी वकील धर्माधिकारी हे म्हणाले की शासनामार्फतच आम्ही सुप्रीम कोर्टाला आणखीन एकदा विनंती करतो की जी ऑर्डर आधी सुप्रीम कोर्टाने दिली आहे ती बदलून घ्यावी, परिस्थिती बदललेली आहे, लोकभावनांचा आदर करणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं त्यांनी तसं मेन्शन केलं, परंतु कोर्ट ते सुनावणीला घ्यायला तयार नाही. कालही मी स्वतः सुप्रीम कोर्टामध्ये गेलो होतो, कालही त्यांनी कोर्टाकडे अर्ज केला, परंतु सुप्रीम कोर्टानं अजून काही अवधी मागितलेला, अजून तारीख दिलेली नाही. आणि मला असं वाटायला लागलं की याच्यामध्ये कुठेतरी टाइमपास व्हायला लागलेला आहे. चातुर्मासासाठी हा एक पवित्र सण आहे आणि त्या सणासुदीला किंवा धार्मिक कामासाठी हत्ती आणता येईल असं हाय पॉवर कमिटीच्या आदेशामध्ये म्हटलेलं आहे. तोच आदेश हायकोर्टानं कायम केलेला आहे, तोच आदेश सुप्रीम कोर्टानं कायम केलेला आहे. आणि म्हणून किमान धार्मिक कार्यक्रमासाठी तरी हत्ती आणावा अशी आमची मागणी आहे. परंतु राज्य सरकारचं म्हणणं आहे की सुप्रीम कोर्टाकडनं कायमस्वरूपीच हत्ती आणण्यासाठी आपण अर्ज करावा आणि त्यात वेळ जायला लागला आहे आणि त्यामुळे अस्वस्थता पसरलेली आहे. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की हा कुठेतरी टाइमपास व्हायला लागला आहे. मग टाइमपास जर होणार असेल आणि आमची फसवणूक होणार असेल तर ज्यांनी खोटा बनाव करून खोटं रेकॉर्ड करून हा हत्ती वनताराला नेला त्यांच्या घरासमोर आम्ही आंदोलन केल्याशिवाय सोडणार नाही, असा आमचा इशारा आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं काल एक अत्यंत महत्त्वपूर्ण असा निर्णय दिलेला आहे. तो म्हणजे या देशामध्ये पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल मिक्स करण्याचं जे धोरण आहे ते धोरण चुकीचं नाही आहे आणि त्याला स्थगिती देता येणार नाही, अशा प्रकारचा अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय दिला. त्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वागत करते. त्याचं कारण हे 20% जे इथेनॉल मिक्स केलं जातं हे प्रामुख्याने देशातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसापासून तयार झालेलं सी हेवी मोलेसेस असेल, बी हेवी मोलेसेस असेल किंवा ऊसाच्या रसापासून तयार झालेलं इथेनॉल असेल, हे याच्यातून हे इथेनॉल उत्पादित होतं. त्याचबरोबर अतिरिक्त झालेलं जे धान्य आहे किंवा टाकाऊ जे धान्य आहे त्याच्यापासून तयार झालेलं हे इथेनॉल आहे. आणि हे साधारणपणे वर्षाला 1685 कोटी लिटर तयार होतं आणि यामुळं 1,44,000 कोटी रुपयाचं परकीय चलन वाचतं क्रूड ऑइलच्या आयातीमध्ये होणार. परंतु क्रूड ऑइल आयात करण्यामध्ये ज्यांना रस आहे किंवा ज्यांना टक्केवारी मिळते असे दलाल, काही व्यापारी यांनी या काही लोकांना पुढं करून याला स्थगिती द्यावी, ह्या धोरणाला स्थगिती द्यावी अशा प्रकारची मागणी केलेली होती. त्यांचं म्हणणं होतं की गाड्या नादुरुस्त होत आहेत, ॲव्हरेज कमी होतं आणि त्यामुळे याला स्थगिती द्यावी. वास्तविक पाहता याच्या संदर्भात सखोल असा अभ्यास झालेला आहे. मी स्वतः पेट्रोलियम मंत्रालयाच्या स्टँडिंग कमिटीचा सदस्य असताना त्या कमिटीनं, प्रल्हाद जोशी त्या कमिटीचे अध्यक्ष होते, आम्ही तो अहवाल म्हणजे जवळजवळ 6-7 महिने अभ्यास केल्यानंतर मग तो अहवाल आम्ही केंद्र सरकारला 2015 साली दिलेला होता आणि तो अहवाल स्वीकारून केंद्र सरकारनं इथेनॉल ब्लेंडिंग करण्याचं धोरण जाहीर केलेलं होतं. खरं तर केवळ 1,44,000 कोटी रुपये परकीय चलन वाचलं नाही, तर इथेनॉल हे पर्यावरणपूरक इंधन असल्यामुळं कार्बनचं उत्सर्जन रोखलं जातं आणि त्यामुळं जवळपास 736 लाख टन एवढं कार्बन उत्सर्जन हे रोखलं गेलं आहे. आणि हे याच्यासाठी हे जर इथेनॉलचं ब्लेंडिंग केलं नसतं तर जवळपास 30 कोटी झाडं जास्ती लावावी लागली असते. म्हणजे 30 कोटी झाडांनी जेवढं कार्बन डायऑक्साईड किंवा मोनॉक्साईड शोषण केलं असतं तेवढं ह्या इथेनॉलच्या धोरणामुळं झालेलं आहे आणि हे 736 लाख टन कार्बन हे उत्सर्जन रोखलं गेलेलं आहे. त्यामुळं हे पर्यावरणपूरक इंधन असताना आणि आज ऊस उत्पादक शेतकऱ्यांना 4 पैसे जे मिळतात, जर इथेनॉलचं हे धोरण नसतं तर कदाचित आत्ता जो काही ऊसाला भाव मिळतो, का साखर कारखान्यांचा भ्रष्टाचार, त्यांच्या भानगडी हा भाग बाजूला ठेवा, परंतु त्याच्यामध्ये आत्ता जो मिळतो त्याच्यातले 200 ते 300 रुपये अजून कमी मिळाले असते, कारण इथेनॉलचं अतिरिक्त उत्पन्न मिळाल्यामुळं ऊस उत्पादकांना तुलनेनं अजून जास्त पैसे मिळाले आहेत. ही सारी वस्तुस्थिती आहे. आणि आपल्या देशामुळं पुढं अलीकडच्या काळामध्ये जे 290 लाख टन साखर लागते, पण साधारणपणे 330-340 लाख टन साखरेचं उत्पादन व्हायला लागलं. ह्या अतिरिक्त साखरेचं काय करायचं हा प्रश्न होता. आणि त्यामुळं बी हेवीच्या माध्यमातून किंवा ऊसाच्या रसाच्या माध्यमातून साखरेचं उत्पादन कमी करून ते इथेनॉलमध्ये उत्पादन केलं तर साखरेचा भाव नियंत्रित राहतात, साखर अतिरिक्त होत नाही. हा जे पूर्वी अनुदान देऊन साखर निर्यात करावी लागत ती वेळ येत नाही आणि ऊस उत्पादकांचं ना थोडं आर्थिक स्थैर्य मिळतं, हे त्याच्या पाठीमागचं कारण आहे. म्हणून पहिल्यापासून आम्ही इथेनॉलचं समर्थन केलेलं आहे. अमेरिका असेल, कॅनडा, ब्राझील असेल, या देशांनी फार पूर्वीपासून हे धोरण राबवलेलं आहे. आपला देश आत्ता राबवायला लागला आहे. आणि म्हणून मला वाटतं की जर पर्यावरणपूरक इंधन असेल तर त्याला विरोध करण्यात काही अर्थ नाही. केवळ क्रूड ऑइल आयात करण्यामध्ये कमिशन मिळतं, त्याच्या त्या व्यापारामध्ये पैसा कमावता येतो, म्हणून एका चांगल्या योजनेला अडसर कुणी करू नये असं आम्हाला वाटतं.